श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सध्या श्रावण महिना सुरू असून श्रावण महिन्यातील उद्या दुसरा मंगळवार आहे आणि या मंगळवारच्या दिवशी दुर्गाष्टमी आलेली आहे. श्रावण महिन्यामध्ये जी दुर्गाष्टमी येते त्या दुर्गाष्टमीला खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा उपासना जी आहे तर ती करायची असते. म्हणून आपल्याला उद्या दुर्गाष्टमीला आपल्या कुलदेवीची कोणती सेवा करायची आहे तसेच कोणते उपाय करायचे आहेत याबद्दलचा एक व्हिडिओ मी तुमच्यासोबत सकाळीच शेअर केलेला आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या दुर्गाष्टमीनिमित्त आपल्याला पिंपळाच्या 11 पानांचा हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्याकडे चहूबाजूने पैसा हा येत राहील, आपल्यावर असणारं कर्ज हे फिटत जाईल आणि कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, ज्या प्रकारे श्रावण महिना हा अतिशय पवित्र आणि महत्त्वाचा मानला जातो त्याच प्रकारे या श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक दिवसाचं वेगवेगळं महत्त्व जे आहे तर ते सांगितलं जातं. उद्या मंगळवार आहे. मंगळवार हा हनुमानांना समर्पित आहे आणि या दिवशी आपण आपल्या कुलदेवीची सेवा उपासना सुद्धा करत असतो. योगायोगाने उद्या मंगळवारच्या दिवशी ही दुर्गाष्टमी जी आहे तर ती आलेली आहे. यामुळे या मंगळवारचं महत्त्व हे खूप अधिक पटीने वाढलेलं आहे. आणि जर आपण अशा शुभ योगावरती काही प्रभावी उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होतं. श्रावण महिन्यातील मंगळवारी बजरंगबलीची पूजा केल्याने प्रभू श्रीराम हे प्रसन्न होतात. हनुमानांना बजरंगबली, संकटमोचक, पवनपुत्र हनुमान या नावाने ओळखले जाते. जर आपण मनोभावे या मंगळवारच्या दिवशी हनुमानांची पूजा केली तर आपल्या जीवनातील सर्व संकट हे दूर होतात. हनुमानांची पूजा करण्यासाठी मंगळवार हा सर्वोत्तम दिवस मानला जातो. या दिवशी भगवान हनुमानांची विधिवत पूजा केल्यास आर्थिक अडचणीवरती मात करता येते. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आर्थिक समस्या, पैशांच्या अडचणी दूर होण्यासाठी हा एक उपाय जो आहे तर तो सांगणार आहे. जर आपल्या घरामध्ये आलेला पैसा हा टिकत नसेल, आलेला पैसा कोणत्याही कोणत्या कारणातून आपल्या घरातून निघून जात असेल किंवा आपल्या घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग हे बंद झालेले असेल तर आपल्या घरामध्ये पैसे येण्याचे मार्ग हे मोकळे होण्यासाठी आणि आपल्यावर असणारा कर्जाचा डोंगर हा कमी होण्यासाठी, कर्जातून मुक्त होण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उद्या दुर्गाष्टमीच्या दिवशी मंगळवारी करायचा आहे.
त्याचबरोबर हा उपाय केल्याने कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होते. मग तुमची इच्छा ही धनप्राप्तीबद्दल असेल, लक्ष्मी प्राप्तीबद्दल असेल, नोकरी प्राप्तीबद्दल असेल किंवा आपल्या कुटुंबाची प्रगती होण्याबद्दल असेल, मुलांची प्रगती होण्याबद्दल इच्छा असेल, तर ती कुठलीही इच्छा पूर्ण होण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला 11 पिंपळाची पानं जी आहेत तर ती लागणार आहेत. 11 पिंपळाची पानं घेताना चांगली घ्यायची आहेत, ज्याला देठ असतो अशी 11 पिंपळाची पानं घ्यायची आहेत. कुठेही खराब किंवा फाटलेली अशी पानं तुम्हाला घ्यायची नाही. ही पानं तुम्ही घरी आणल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला स्वच्छ धुवून काढायची आहेत. एक लाल रंगाचा तुम्हाला धागा घ्यायचा आहे आणि या धाग्यामध्ये तुम्हाला ही 11 पिंपळाची पानं जी आहेत तर ती बांधून घ्यायची आहेत. म्हणजेच आपल्याला 11 पिंपळाच्या पानांची माळ जी आहे तर ती तयार करायची आहे. यानंतर प्रत्येक पानावरती आपल्याला कुंकवाने जय श्रीराम असं लिहायचं आहे. कुंकवानेच लिहायचं आहे. मारुतीला लाल वस्तू अतिशय प्रिय आहेत, म्हणून आपल्याला कुंकू घ्यायचं आहे. कुंकुमे थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि एक काडी घेऊन प्रत्येक पानावरती जय श्रीराम असं लिहायचं आहे. यानंतर एक मातीचा दिवा घ्यायचा आहे. दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे किंवा तिळाचं तेल घालायचं आहे. जर तुमच्याकडे मोहरीचं आणि तिळाचं तेल नसेल तर जे तेल तुमच्याकडे आहे ते तुम्हाला घालायचं आहे आणि यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ किंवा थोडीशी पिवळी मोहरी जी आहे तर ती टाकायची आहे. यानंतर हा दिवा आणि ही पिंपळाच्या पानांची माळ जी आहे तर ती तुम्हाला मंदिरामध्ये घेऊन जायची आहे. गेल्यानंतर सर्वप्रथम तिथे हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर या दिव्यामध्ये 1 रुपयाचं एक नाणं हे तुम्हाला आवर्जून टाकायचं आहे. दिवा लावून झाल्यानंतर आपण जी 11 पानांची माळ घेऊन गेलेलो आहोत तर ही माळ तुम्हाला मारुतीला अर्पण करायची आहे. अर्पण केल्यानंतर तुम्हाला मंदिरामध्ये बसून एक वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. मंगळवारच्या दिवशी जो व्यक्ती हनुमान चालिसाचं पठण करतो त्या व्यक्तीचा भाग्योदय हा नक्कीच होतो. त्या व्यक्तीच्या जीवनात असणाऱ्या सर्व संकट अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होऊन प्रत्येक इच्छा ही पूर्ण होते. म्हणून आपल्याला मंदिरामध्ये बसूनच ही जी सेवा आहे तर ही करायची आहे. आणि यानंतर दोन्ही हात जोडून तुम्ही ज्यासाठी हा उपाय केलेला आहे तर ती मनोकामना अगदी मनोभावे तुम्हाला मारुतीला सांगायची आहेत आणि घरी यायचं आहे. तर असा हा अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला उद्या दुर्गाष्टमीच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. त्याचबरोबर जर तुमच्या आयुष्यामध्ये एखादा शत्रू असेल, अशी एखादी व्यक्ती असेल आणि त्या व्यक्तीमुळे तुमची प्रगती ही थांबलेली असेल, त्या व्यक्तीमुळे तुमची कोणतीही महत्त्वाची कामं ही पूर्ण होत नसेल, शत्रूंचा वारंवार तुम्हाला त्रास होत असेल किंवा अशी शत्रू जी तुम्हाला माहीत नाही ते तुमच्यावरती गुपित वार करतात, तर अशा शत्रूंपासून तुम्हाला मुक्त व्हायचे असेल तर तुम्ही उद्याच्या दिवशी अजून एक प्रभावी उपाय हा करू शकता.
असं म्हणतात की भगवान हनुमान हे श्रीरामाचे परमभक्त आहेत. ते अत्यंत बलवान असल्याने हनुमानांना बजरंगबली असं म्हणतात. ज्याच्यावर बजरंगबलीचा आशीर्वाद असतो त्याला शत्रुपीडाचा त्रास हा होत नाही. तुम्हाला जर कोणत्याही शत्रूमुळे त्रास होत असेल किंवा कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल तर तुम्हाला मंगळवारच्या दिवशी हनुमानांच्या मंदिरामध्ये एक दिवा लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर ना हनुमानांना तुम्हाला मुठभर गूळ आणि मुठभर चण्याची डाळ जी आहे तर ती अर्पण करायची आहेत आणि तिथे बसून तुम्हाला एक वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. असं म्हणतात की मंगळवारी हा उपाय केला तर बजरंगबलीच्या कृपेने तुमच्या आयुष्यातील सर्व शत्रू जे आहेत तर ते नष्ट होतात, अडथळे दूर होऊन सर्व समस्या ज्या आहेत तर त्या सहज दूर होतात. म्हणून हा एक उपायसुद्धा तुम्ही शत्रूपासून मुक्त होण्यासाठी करू शकता. त्याचबरोबर तुम्ही एखादी नोकरी शोधत आहे परंतु तुम्हाला मनासारखी नोकरी ही मिळत नसेल किंवा तुम्ही एखादी स्पर्धा परीक्षा देत आहे परंतु प्रयत्न करूनही स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, तुमच्या प्रयत्नांना यश मिळण्यासाठी तुम्हाला मंगळवारपासून पुढे 7 दिवस हनुमान चालिसाचा पाठ करायचा आहे. त्यानंतरनं जेव्हा तुम्ही स्पर्धा परीक्षेसाठी किंवा नोकरीसाठी तुम्ही इंटरव्ह्यू द्यायला जात असाल त्यावेळी तुम्हाला जाताना मुठभर हिरवे मूग जे असतात तर ते हातात घ्यायचे आहेत आणि संपूर्ण घरामध्ये तुम्हाला ते टाकायचे आहेत. आणि यानंतर तुम्हाला घरातून बाहेर जायचं आहे. घरातून तुम्ही जेव्हा बाहेर जाणार आहे तेव्हा घरातली जी एखादी व्यक्ती असेल त्या व्यक्तीला सांगायचं आहे की मी गेल्यानंतर ना हे सगळं धान्य जे आहे तर ते झाडूने झाडून काढा आणि घराबाहेर फेकून द्या. असं केल्याने नोकरीतील अडथळे दूर होतात किंवा तुम्ही स्पर्धा परीक्षेला जात असेल तर त्या स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्हाला यश मिळत असतं. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.